आयुष्यात तुम्हाला Unreasonable व्हायची गरज आहे. जर का वाजवीपेक्षा जास्त यश हवं असेल, वाजवीपेक्षा जास्त आनंद हवा असेल, तर Reasonable राहून नाही चालणार, Unreasonable व्हावंच लागेल. तुम्हाला एक 25-26 वर्षांपूर्वीची एक आठवण सांगतो. एक आम्ही फोरम अटेंड केला होता. 3 दिवसाचा फोरम होता. सकाळी 7:30 ते संध्याकाळी 10:30 अशी जवळजवळ 15 तासाची वेळ होती. जेवणाची मधली वेळ फक्त आणि चहाची वेळमध्ये सुट्टी असायची. त्या फोरमचा उद्देश असा होता की एक आयुष्याबद्दल तरुणांना एक आउटलुक द्यावा की तुम्ही आयुष्याकडे कसं पहा, तुम्हाला आयुष्यातनं काय हवं आहे वगैरे वगैरे. तर आमचे जे मेंटॉर होते त्या मेंटॉरने आम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला आयुष्यात Unreasonable व्हायची गरज आहे, Reasonable राहून नाही चालणार. तोपर्यंत आईबाबांकडनं किंवा मोठ्या माणसाकडनं ऐकलं होतं की Reasonable व्हा, तर्काला धरून बोला, वाजवी वास्तव त्याला धरून बोला. सो Reasonable तुम्ही व्हायला पाहिजे, Unreasonable काहीतरी बोलू नका, Unreasonable काहीतरी वागू नका, Unreasonable गोष्टी मागू नका. आणि हे आमचे मेंटॉर साहेब तर छाती ठोकून सांगत होते की तुम्हाला वाजवीपेक्षा आयुष्यात जास्त यश हवं असेल तर तुम्हाला Unreasonable व्हावंच लागेल. Unreasonable होणं म्हणजे काय आणि ते व्हावं का हे आज पाहूया. आमच्या मेंटॉर साहेबांनी जेव्हा हे सांगितलं तेव्हा लगेच काही तरुण मुलं उठून उभी राहिली आणि आर्ग्युमेंट करायला लागली. त्या फोरमचं स्वरूपही हेच होतं की तुम्ही उठून प्रश्न तुमचे विचारा, हात वरती करा, तुम्हाला जेव्हा बोलायचं असेल तेव्हा आम्हाला थांबवा आणि चर्चा करा, आर्ग्यू करा, मुद्देसूद पण आर्ग्युमेंट व्हायला हवं. हे ना एक फार इंटरेस्टिंग आहे, म्हणजे थोडं विषयांतर आहे म्हणून सांगतो तुम्हाला मी. मोठ्यांनी सांगायचं आणि लहानांनी ऐकायचं हे फक्त मी मोठा आहे ह्या तर्कावरती नाही चालू शकत. आपण आर्ग्युमेंटला ॲक्च्युली बढावा दिला पाहिजे. लहानांनी मुद्देसूद, वादाला वाद घालायचं, भांडण करायचं म्हणून नाही, पण आर्ग्युमेंट केली पाहिजे, टू the point बोलायला शिकलं पाहिजे. ही सवय लागेल ह्याच्यामुळे. आणि हे आम्ही आमच्या घरात बऱ्यापैकी पाळलेलं आहे की फक्त मी मोठा आहे म्हणून माझं ऐकायचं असं नाही. तर त्या फोरमचंही स्वरूप असं असल्यामुळे बरीच लोकं उठून वाद घालायला लागली, आर्ग्यू करायला लागली की आम्ही आत्तापर्यंत फक्त Reasonable व्हा हे ऐकलंय आणि तुम्ही काय सांगताय. त्यावर आमच्या मेंटॉर साहेबांनी एक आम्हाला छोटीशी गोष्ट सांगितली जी आयुष्यभर माझ्या लक्षात राहणार आहे आणि मला खात्री आहे आज ती गोष्ट सांगितल्यावरती तुमच्याही ती लक्षात राहील. त्याचं झालं काय की आमची फोरमची वेळ होती 7:30 वाजता सकाळची आणि बहुतेक लोक म्हणजे जवळजवळ 40-50% लोक ही 7:30च्या पुढे म्हणजे अगदी 7:45 8 पर्यंत यायची.
तर ते म्हणाले की मी आत्ता हे जाहीर करतो की उद्या 7:30 वाजता किंवा 7:30च्या आधी जी लोक पोचतील त्या सगळ्यांना मी 1-1 हजार रुपये बक्षीस देईन. आणि माझी जवळपास खात्री आहे की बहुतेक तुम्ही लोक उद्या 7:30 पर्यंत इथे पोचाल. आणि का पोचाल, तर तुम्हाला 7:30 वाजता इथे पोचण्याचं कारण मिळालंय, रिझन मिळालंय. आता गंमत आहे का, पुढे ते हेही म्हणाले की जेव्हा तुम्ही या फोरमचे पैसे भरलेत तेव्हा तुम्हाला या फोरमचं स्वरूप काय असणार आहे हे संपूर्ण सांगितलं होतं. किती दिवस असणार आहे, किती वाजता सुरू होणार आहे, किती वाजता संपणार आहे, हे सगळं तुम्ही वाचून समजून मगच पैसे भरलेत. तरीही तुम्ही दिलेली वेळ पाळत नाही आहात. असं का करताय हे मला माहित नाही, त्याची कारणं तुमच्याकडे, पण माझ्या मते हे चूक आहे. पण 1000 रुपये मिळणार असतील तर तुम्ही सकाळी 7:30 वाजता नक्की याल. इमिजिएटली सगळ्यांचे चेहरे बदलले. आपण काय येत नाही आहोत हेही त्यांना कळलं, आपण काय येऊ हेही त्यांना कळलं. सो आमच्या मेंटॉर साहेबांचं म्हणणं हे होतं की हे Reasonable तुम्ही होऊ नका. उशिरा उठलो, गजर झाला नाही, ट्रॅफिक होता, गाडी मिळाली नाही. You have to be unreasonable. आणि 1000 रुपये तुम्हाला हवे असतील तर तुम्ही बरोबर वेळेत या. सो आपण एकदा एखादी गोष्ट करायची ठरवली, संपूर्ण विचारांती जी काय माहिती आहे त्याची ती घेऊन, त्याचे प्रोज अँड कॉन्स सगळे विचार करून एकदा ती गोष्ट ठरवली ना, मग Reasonable नाही व्हायचं, कारणं नाही द्यायची, एक्सक्यूज नाही द्यायचं, मग Unreasonable व्हायचं की मला हे करायचं, मी हे करायचं ठरवलंय. अजून एक छोटीशी गोष्ट सांगतो. आत्ता सकाळचे वाजलेत 5:15. काल खरं रात्री मला हा एपिसोड रेकॉर्ड करायचा होता, पण मी Reasonable झालो <laughs> आणि नाही केला. पण ठरवलं नाही आज सकाळी कुठल्याही परिस्थितीत करायचं. मला हे सांगायला छान वाटतंय म्हणून, बाकी nothing great about it. So reasonable होऊ नका ह्याच्या मागची भावना ही आहे. पटतंय? आयुष्यात यशस्वी होण्यासाठी डिसिप्लिन फार महत्वाचं आहे आणि डिसिप्लिन्ड राहणं हे फार अवघड आहे. याचं कारण सोपं आहे की हे न होण्यामागे असंख्य डिस्ट्रॅक्शन्स आणि असंख्य कारणं तुम्हाला सहज न शोधता मिळू शकतात. सो तुम्ही Reasonable जर का झालात तर काय तुम्हाला बोटं दाखवायला माणसं आहेत, याच्यामुळे झालं, त्याच्यामुळे झालं, हे झालं म्हणून ते झालं म्हणून, लिस्ट is unending.
सो डिक्शनरी मिनिंग आत्ता एक दोन मिनिटं बाजूला ठेवूया अनरिझनेबलचं, जे आहे अवाजवी, अवास्तव, तर्कहीन. पण जर का आपल्याला आयुष्यात यश हवं असेल, खूप वाजवीपेक्षा जास्त हवं असेल, तर आपल्याला अनरिझनेबल वाजवीपेक्षा जास्त पुढे जावंच लागेल. कारणं बंद करावी लागतील. 100% आपल्यावर जबाबदारी घेऊन आपल्याला काम करायला लागेल. सो टू स्टार्ट विथ, आपल्याला आपल्या विचारांमध्ये, विचार करण्याच्या पद्धतीमध्ये, ॲटिट्यूडमध्ये बदल करावा लागेल, फरक करावा लागेल. ॲटलिस्ट स्वतःशी आपण अनरिझनेबल राहायला सुरुवात करूया. स्वतःशी कुठलीही कारणं आपल्या मनात न देता आपली जबाबदारी ओळखून किंवा आपल्या झालेल्या चुका आपण मान्य करायला सुरुवात करूया. भले तुम्ही जगाशी काहीतरी वेगळं बोलताय फॉर the time being, ते 2 मिनिटं बाजूला ठेवा, पण ॲटलिस्ट स्वतःशी तुम्ही अनरिझनेबल होऊ शकताय का? अनरिझनेबल व्हायला सुरुवात केली आहेत का? स्वतःशी अनरिझनेबल होणं, स्वतः बरोबर अनरिझनेबल होणं, ही तरी सुरुवात आपण करूया. सो आजपासून आपण सगळेच अनरिझनेबल होऊया, इन्क्लुडिंग मी. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला? तुमची अनरिझनेबल व्हायची तयारी आहे का? अगदी आजपासून, कारण त्याला एक कारण नाही शोधायचे, अनरिझनेबल व्हायला डायरेक्ट सुरुवात करायची. अजून एक गोष्ट, आमचं यूट्यूबचं अनालिटिक्स आम्हाला असं सांगतं की जे काय टोटल लिस्नर्स आहेत, जे काय टोटल व्ह्युअर्स आहेत, त्यातल्या जवळजवळ 91% लोकांनी आमचा चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नाहीये. तर तुम्ही जर का हा एपिसोड किंवा हा आमचा चॅनल पाहताय, ऐकताय, तर प्लीज सबस्क्राईब करा, ज्याचा यूट्यूबच्या अल्गोरिदमला फरक पडेल. जास्तीत जास्त हा चॅनल लोकांपर्यंत पोचवायला आम्हाला त्याची मदत होईल. So thank you very much. Be unreasonable. लवकरच भेटूया.